सेनगाव तालुक्यातील शेगाव खोडके शिवारात भावानेच मित्राच्या मदतीने सख्ख्या भावाचा खून करून पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने शेतालगत असलेल्या ओढ्यात खड्डा करून पुरून टाकल्याची खळबळजनक घटना घडली असून या प्रकरणी मयताचा भाऊ हरिभाऊ किसन खोडके व पवन धोंडू आखाडे या दोघांवर गोरेगाव पोलीस स्टेशनमध्ये दिनांक पंधरा डिसेंबर रोजी रात्री बारा वाजून चौवेचाळीस मिनिटाच्या सुमारास गुन्हा दाखल करण्यात आला आहे. खून करण्यात आलेल्या मयत तरुणाचे नाव शिवाजी किसन खोडके असून त्यांचा दिनांक बारा डिसेंबर रोजी सकाळी साडेनऊ ते साडे अकराच्या दरम्यान शेगाव खोडके शिवारात गळा दाबून व गळ्यावर दगडाने मारून जखमी करून आरोपींनी खून केल्याची फिर्याद नारायण नामदेव खोडके यांनी दिल्यावरून आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर सदर प्रकरणातील आरोपींनी मयताची सर्व जमीन मला मिळावी व सततच अपमान करतो या कारणावरून सख्ख्या लहान भावाचा खून केल्याची फिर्याद पोलिसात देण्यात आली असून आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहे. तर या प्रकरणाचा तपास गोरेगाव पोलीस स्टेशनच्या वतीने करण्यात येत आहे.